नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. एकवीसव्या फेरीमध्ये संजय राठोड यांना चोवीस हजार तीनशे साठ मतांची आघाडी. Digras येथे जल्लोष सुरू. Digras विधानसभेचे एकवीस फेऱ्यांचे कल हाती आले असून संजय राठोड यांना चोवीस हजार तीनशे साठ मतांची आघाडी मिळाली आहे. निर्णायक आघाडी घेतल्याने Digras येथे शिवसैनिकांनी जल्लोष सुरू केला आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.